नमस्कार, मी सुप्रिया, सुप्रियाज होम अँड किचनमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. 13 डिसेंबरपासून मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार. आज प्रत्येक घरामध्ये महालक्ष्मीची मनोभावे पूजा केली जाते. घरात सुखशांती नांदावी, समृद्धी राहावे, घरामध्ये लक्ष्मीचा अखंड आशीर्वाद असावा म्हणून आज लक्ष्मीला ची मनापासून पूजा केली जाते. तर आज आहे पहिला गुरुवार आणि या पूजेची तयारी आम्ही करत आहोत. तर या पूजेसाठी लागणारं सर्व साहित्य इथं आम्ही घेतलेलं आहे. पूजा आपण स्वतःही करू शकतो. भटजी किंवा ब्राह्मण इतर व्यक्तींना बोलवायला लागत नाही. फक्त ती करताना मनोभावी करायची आहे. देवीची स्थापना करताना तिचं तोंड पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असावे. चौरंगाभोवती सुंदर अशी रांगोळी काढायची आहे आणि लक्ष्मीचा फोटो आहे तो मध्यभागी आपल्याला त्याची पूजा करायची आहे.
इथं मी पूजेसाठी
पूजेसाठी लागणारं साहित्य तांदूळ, खाऊची पाने, आंब्याची 5 पाने, लक्ष्मी महात्म्याचं पुस्तक आणि फुलं, फळं सर्व लागणारं साहित्य इथं घेतलेलं आहे. चौरंगाच्या मध्यभागी तांदूळ वर्तुळाकार आपल्याला पसरून ठेवायचे आहेत आणि त्याच्या बाजूला फळे इथं मी ठेवलेली आहेत. इथे मी स्वच्छ घासलेला तांब्या पाण्याने पूर्ण भरून घेतलेला आहे. त्या तांब्यावर आपल्याला हळदी व कुंकवाची स्वस्तिक काढायचं आहे. तांब्याच्या बाहेरच्या अंगाला सर्व बाजूंनी हळदी व कुंकवाची बोटे ओढायची आहेत. या तांब्यामध्ये एक सुपारी, एक नाणं व दुर्वा घालायच्या. नारळाला हळदी कुंकू लावून हा नारळ आपल्याला या तांब्यावर ठेवायचा आहे आणि त्याभोवती मी आंब्याची 5 पाने लावलेली आहेत. त्याच्या बाजूला आपल्याला 2 खाऊची पाने आणि एक सुपारी ठेवायची आहे व तिचीही आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. यानंतर आपण लक्ष्मीला आपल्या आवडीप्रमाणे दागिने घालू शकतो. इथे मी लक्ष्मीला मंगळसूत्र, गळ्यातील हार आणि नथ घातलेली आहे. सर्व पूजा झाल्यानंतर आपल्याला श्री महालक्ष्मी महात्म्य हे पुस्तक आहे ते आपल्याला वाचायचं आहे. पूर्ण महालक्ष्मीची कथा वाचून झाल्यानंतर आपल्याला आरती करायची आहे आणि आरती करून झाल्यानंतर आपल्या घरी जे काही गोडधोड आपण बनवलेले असेल त्याचा आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे आणि मगच आपल्याला उपवास सोडायचा आहे.
हे व्रत करणाऱ्यांना सुख, समाधान आणि वैभव मिळेल. वैभव मिळाल्यावर उतू नये, गर्वाने सर्वांना तुच्छ लेखू नये, दानधर्म विसरू नये.